कधी विचार केलाय का, आपण आपल्या भविष्याच्या स्वतःसाठी काय करत आहोत? आपण जे निर्णय आज घेतो ते आपल्या फ्युचर सेल्फचं जीवन सुंदर बनवतात की कठीण? हो, आपण सर्वजण भविष्याचं स्वप्न बघतो, पण फार कमी लोक त्यासाठी आज तयारी करतात. आणि हाच मुद्दा Hal Hershfield यांनी आपल्या पुस्तकात मांडला आहे, Your Future Self: How to Make Tomorrow Better Today. हे पुस्तक सांगतं की जर तुला तुझं भविष्य बदलायचं असेल तर तुला आजच तुझ्या भविष्याच्या स्वतःशी नातं निर्माण करावं लागेल, कारण तुझं उद्याचं आयुष्य हे आजच्या निर्णयांवर ठरतं. चला तर मग आज आपण जाणून घेऊया या पुस्तकातील सात महत्त्वाच्या जीवन बदल करणारे धडे, जे आपल्याला आपल्या भविष्याशी जोडतात आणि वर्तमानात शिस्त, दिशा आणि अर्थ आणतात. टॉपिक वन, Future Self म्हणजे नक्की काय? आपला भविष्यातला आपण कोण? Hal Hershfield म्हणतात, आपलं मन दोन भागात जगतं. एक भाग म्हणजे आजचा आपण, जो तात्काळ सुख, आराम आणि सोप्या गोष्टी शोधतो, आणि दुसरा भाग म्हणजे भविष्यातला आपण, जो आपल्यासाठी चांगलं आयुष्य घडवायला इच्छितो. पण समस्या अशी की आपला मेंदू भविष्याच्या स्वतःकडे परक्या माणसासारखं पाहतं. म्हणूनच आपण भविष्यातल्या आपल्या आरोग्याचं, पैशाचं किंवा सवयीचं नुकसान करतो, कारण आपल्याला तो आपणच वाटत नाही. उदाहरणार्थ, तू उद्यापासून व्यायाम सुरू करायचं ठरवतोस, पण आज बिस्किटं खाऊन नेटफ्लिक्स लावतोस, कारण तुझा मेंदू म्हणतो की आजचा तू आणि उद्याचा तू हे दोन वेगळे लोक आहेत. पण हॅल सांगतात की जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर तुला तुझ्या भविष्याच्या स्वतःला मित्रासारखं पाहायला शिकावं लागेल. दरवेळी निर्णय घेताना स्वतःला विचार, हा निर्णय माझ्या भविष्यातल्या मला फायदा करेल का तोटा? ही एक छोटी सवय आहे, पण जीवन बदलवू शकते. Topic two, temporal discounting, मेंदूची मोठी चूक. आपला मेंदू आजच्या सुख जास्त महत्त्वाचं मानतो आणि भविष्यातील लाभ कमी समजतो. यालाच temporal discounting म्हणतात. उदाहरणार्थ, जर मी तुला विचारलं की आज पाचशे रुपये देतो का एक आठवड्यानंतर हजार रुपये, तर बहुतेक लोक म्हणतील आज दे पाचशे रुपये. का? कारण आपल्याला त्वरित समाधान हवं असतं. हाल म्हणतात, ही चूक आपल्याला मोठ्या यशापासून दूर ठेवते, कारण आपण अल्पकालीन आनंदासाठी दीर्घकालीन स्वप्नांची आहुती देतो. म्हणून ते सांगतात की जर तुला तुझं भविष्य मजबूत करायचं असेल तर इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनवर नियंत्रण आण. एक छोटं उदाहरण, दररोज तीस मिनिटं पुस्तक वाच, फोन स्क्रोल करण्याऐवजी. आज छोटा त्याग कर, पण उद्या मोठं फळ मिळव. कारण लक्षात ठेव, आजचा शहाणा त्याग म्हणजे उद्याचं स्वातंत्र्य.
टॉपिक थ्री, तुझ्या फ्युचर सेल्फशी जोडण्यासाठी तीन सोप्या पद्धती. Hal Hershfield सांगतात की आपल्याला आपल्या फ्युचर सेल्फला जिवंतपणे अनुभवलं पाहिजे. त्यासाठी ते तीन प्रयोग सांगतात. visualization. डोळे मिटून स्वतःला पाच, दहा, वीस वर्षांनी बघ. तू कसा दिसतोयस, कुठे राहतोयस, कोणत्या प्रकारचं जीवन जगतोयस? जेव्हा तू भविष्यातल्या स्वतःला बघतोस, तेव्हा मेंदू त्या व्यक्तीला खरा मानू लागतो. Letter to future self. स्वतःलाच पत्र लिहा. तुझं भविष्याचं तू तुला काय सांगेल? धन्यवाद, तू हार मानली नाहीस. तू त्यावेळेस निर्णय घेतला म्हणून आज मी आनंदी आहे. हे शब्द तुला आजच्या कृतींसाठी प्रेरित करतात. फ्युचर visualization ॲप किंवा फोटो एडिटिंग. हॅल यांनी केलेल्या प्रयोगात लोकांना त्यांच्या वृद्ध झालेल्या फोटोंकडे पाहायला सांगितलं. ज्या लोकांनी आपला फ्युचर फेस पाहिला, त्यांनी जास्त बचत केली, आरोग्यदायी निर्णय घेतले. म्हणून स्वतःचा भविष्याशी संवाद सुरू कर, कारण तुझा भविष्याचा तू आजच्या तुझ्या शिस्तीत लपलेला आहे. टॉपिक फोर, आजचे निर्णय आणि भविष्यातले परिणाम. हॅल सांगतात, प्रत्येक छोटा निर्णय भविष्यात मोठं परिणाम घडवतो. उदाहरणार्थ, रोज तीस मिनिटं अभ्यास करणं ट्रिव्हियल वाटतं, पण पाच वर्षांनी त्यातून एक वेगळी ओळख तयार होते. म्हणूनच ते म्हणतात, तू रोज काय करतोस तेच तुझं भविष्य लिहितं. आपण एकच दिवस महत्वाचा नाही असं समजतो, पण प्रत्येक दिवस, प्रत्येक कृती भविष्यातल्या आपल्यावर थर थर जमा होत जातात. तू दररोज वाचतोस, तुला समज वाढते. तू दररोज पळतोस, शरीर आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतात. तू दररोज आळस करतोस, तेच तुझ्या आयुष्याचं पॅटर्न बनतो. हॅल म्हणतात, जर तुला तुझं भविष्य बघायचं असेल तर आजचं रुटीन बघ आणि म्हणूनच तुझं आज हे तुझं भविष्याचं बीज आहे. टॉपिक सिक्स, भूतकाळातून शिका पण भविष्याकडे जगा. आपण अनेकदा भूतकाळात अडकून राहतो. तो अपयशी झाला नसता तर, त्यावेळेस मी धाडस केलं असतं तर. पण हॅल सांगतात, भूतकाळ फक्त शिकण्यासाठी असतो, जगण्यासाठी नाही. तुझं भविष्य बदलायसाठी तुला फॉरवर्ड माइंडसेट ठेवावा लागतं. याचा अर्थ दरवेळी चुका झाली की विचार कर, या अनुभवातून माझा Future Self काय शिकू शकतो? हे पुस्तक शिकवतं की भूतकाळाचं ओझं घेऊन चालू नको, तर त्याचं ज्ञान घेऊन पुढे जा. कारण जो व्यक्ती भूतकाळ विसरतो तो पुन्हा ते चुकतो, पण जो भूतकाळ समजतो तो भविष्य घडवतो. टॉपिक सेवन, स्वशिस्त म्हणजे भविष्याशी निष्ठा. Hal Hershfield स्पष्ट सांगतात, self discipline isn't punishment, it's an act of self love towards your future self. म्हणजेच जेव्हा तू सवयी बनवतोस, व्यायाम करतोस, पैसे वाचवतोस, तेव्हा तू तुझ्या भविष्याच्या स्वतःवर प्रेम दाखवतोस.
प्रत्येक शिस्तबद्ध कृती म्हणजे तुझ्या फ्युचर सेल्फसाठी एक गिफ्ट आहे. लोक म्हणतात शिस्त ठेवणं कठीण आहे, पण खरं म्हणजे शिस्त हीच स्वातंत्र्याचं दुसरं नाव आहे. म्हणून जर तुला तुझं भविष्य शक्तिशाली, आनंदी आणि समाधानकारक करायचं असेल, तर आजपासून दररोज स्वतःला विचार, मी आज काय करू शकतो ज्याच्यामुळे माझा Future Self माझा आभार मानेल? टॉपिक एट, निर्णय, पैसे आणि भविष्याचं नियोजन. हॅल यांनी त्यांच्या संशोधनात दाखवलं की जे लोक त्यांच्या फ्युचर सेल्फशी जोडलेले असतात ते आर्थिकदृष्ट्या अधिक जबाबदार असतात, कारण त्यांना माहिती असतं की प्रत्येक खर्च, प्रत्येक गुंतवणूक त्यांच्या उद्याच्या सुरक्षिततेशी जोडलेली आहे. ते सांगतात, भविष्याचं स्वप्न बघायचं असेल तर त्यासाठी आज बजेट बनव, थोडं वाचव, थोडं गुंतव, कारण संपत्ती ही केवळ पैशांबद्दल नसते, ती मनशांतीबद्दल असते. म्हणून भविष्याच्या स्वतःबद्दल आज विचार करत राहा. टॉपिक नाईन, आपल्या जीवनाचा दीर्घकालीन दृष्टिकोन. हॅल सांगतात, Most people underestimate what they can do in ten years and overestimate what they can do in one year. म्हणजे आपण अल्पकाळात फार अपेक्षा ठेवतो, पण दीर्घकाळाचं नियोजन करत नाही. जर तू फक्त एक टक्का दररोज सुधारलास तर वर्षभरात तू सदतीस टक्के चांगला होऊ शकतोस. म्हणून स्वतःला विचार, मी पुढील पाच वर्षांनी कोण व्हायचं आहे? आणि मग त्या दिशेने लहान पण सातत्यपूर्ण पावलं टाक. टॉपिक टेन, फ्युचर सेल्फवर प्रेम करा, तो तूच आहेस. शेवटी Hal Hershfield म्हणतात, आपला Future Self हा काही वेगळा व्यक्ती नाही, तो आपणच आहोत. जेव्हा तू त्याच्यावर प्रेम करायला शिकतो तेव्हा तू स्वतःला जास्त सन्मान, आरोग्य आणि शांती देतोस. आजची काळजी, आजचे प्रयत्न, आजची शिस्त हे सगळं तुझ्या भविष्याच्या आभारी नजरेत रूपांतरित होतं. ऑथर मेसेज, Hal Hershfield यांचा संदेश. Hal Hershfield हे U C L A मधील प्राध्यापक आहेत. त्यांनी वर्षानुवर्ष संशोधन करून हे दाखवलं की लोक आपल्या फ्युचर सेल्फला ओळखायला लागली की त्यांचं आयुष्य अधिक सक्सेसफुल, आरोग्यदायी आणि आनंदी होतं. त्यांचा संदेश एकच आहे, Be kind to your future self, start today. तू जितक्या प्रामाणिकपणे आज जगशील तितकं सुंदर तुझं उद्याचं जीवन असेल. तर मित्रांनो, आजचा प्रश्न, तुमचा Future Self आज तुम्हाला काय सांगेल? धन्यवाद, तू प्रयत्न केलास की का थांबलास? तुमचं उत्तर तुमच्या आजच्या कृतींमध्ये आहे आणि म्हणूनच आजपासूनच स्वतःला वचन द्या, तुमच्या भविष्यातल्या स्वतःसाठी तुम्ही आज मेहनत करणारच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर BookBoliवर आणखीन अशाच जीवन बदल करणाऱ्या पुस्तकांच्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. पुढचा नक्की बघा, Think Less Do More या पुस्तकाचा सारांश, कारण विचार कमी आणि कृती जास्त केलीस तर तुझं भविष्य नक्कीच बदलणार आहे.